नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कुंभ रास जून महिना दोन हजार चोवीस. तर तुमची रास कुंभ रास, ज्या लोकांची कुंभ रास आहे अशा लोकांनी हा व्हिडिओ पाहावा, कारण या राशीचा स्वामीसुद्धा शनी आहे. शनी महाराजांचा प्रभाव काही प्रमाणात या ठिकाणी पडतो. जितकं महत्त्व शनी महाराजांनी मकर राशीला दिले तितकं महत्त्व कुंभ राशीला दिलं नाही, कमी प्रमाणात दिलं आहे. प्रत्येक ग्रह पहिल्या राशीला जास्त महत्त्व देतो, दुसऱ्या राशीला कमी महत्त्व देतो असं म्हटलं जातं. तर अकरावी रास हे लाभस्थानामधली रास आहे कुंभरास. तर या राशीसाठी महत्त्वाची गोष्ट, कुंभ राशीच्या लोकांसाठी या महिन्यात हे लोक आत्मविश्वासानं काम करतील, आनंदी राहतील, आनंदी वातावरण घरात असेल. या महिन्यात पैसे मिळतील, धनप्राप्तीचे योग तुमच्या बाबतीमध्ये आहेत. धन, पैसे, बिझनेसमधनं अर्निंग होणार, पैसे तुम्हाला मिळणार. मानसिक स्थिरता, मानसिक स्वास्थ्य लाभेल या महिन्यामध्ये. चांगली कामगिरी, निर्णय चांगले घ्याल. व्यवसायामध्ये असाल तर धाडसी निर्णय घ्याल, त्याचा तुम्हाला फायदा होईल. कौटुंबिक वातावरण मुख्यतः चांगले राहील. बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या गोष्टी या राशीला दिसत आहेत. उच्च शिक्षण पूर्ण होईल विद्यार्थ्यांचं, धार्मिक तीर्थक्षेत्र प्रवास घडेल. व्यवसायात चांगले टार्गेट तुम्ही पूर्ण कराल, चांगले निर्णय घ्याल, चांगले टार्गेट तुमचे जे तुम्ही लक्ष ठेवले ते तुम्ही पूर्ण कराल. महिन्याच्या शेवटी मात्र परिश्रम घडतील आणि महिन्याच्या शेवटी मानसिक चिंताग्रस्त तुम्ही राहाल, मानसिकता तुमची बदलेल महिन्याच्या शेवटी. बाकी ओव्हरऑल पत्रिकेमध्ये बऱ्याच गोष्टी चांगल्या आहेत. तर हे आहे कुंभ राशीचं राशी भविष्य. अधिक माहिती करता तुम्ही कॉल करू शकता. हा आमचा व्हॉट्सॲप नंबर. जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण ह्या सर्व गोष्टी पाहून त्यांचा व्यवस्थित विचार करून तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातात. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आमच्या चॅनलच्या अबाउट चॅनलमध्ये तुम्हाला सगळी माहिती आमच्याबद्दल मिळेल. धन्यवाद.